जनाई शिरसाई उपसा सिंचन योजनेला गती. पुणे जिल्ह्यातील दौंड, बारामती आणि पुरंदर तालुक्यांसाठी महत्त्वाच्या असलेल्या जनाई शिरसाई उपसा सिंचन योजनेच्या कालव्यांना बंदिस्त नलिका वितरण प्रणालीत रूपांतर करण्यासाठी 359 कोटी 29 लाख रुपयांची निविदा प्रसिद्ध झाली असल्याची माहिती आमदार राहुल कुल यांनी दिली आहे. या योजनेद्वारे तीन तालुक्यातील 14,080 हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा लाभ मिळणार असून 40हून अधिक गावातील टंचाई दूर होणार आहे. जनाई आणि शिरसाई या दोन उपसा योजनांमधून अनुक्रमे 8,350 आणि 5,730 हेक्टर क्षेत्र सिंचित केलं जाणार आहे. बंदिस्त नलिका प्रणालीमुळे पाणी गळती रोखली जाईल, पाण्याची बचत होईल आणि भूसंपादनाची गरज कमी होईल. या प्रकल्पासाठी शासनानं एकूण 438 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या कामाच्या मंजुरीसाठी आमदार राहुल कुल यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण Vikhe Patil यांच्याशी सातत्यानं पाठपुरावा केला होता. मंजुरी मिळाल्याबद्दल आमदार कुल यांनी दोन्ही नेत्यांचे आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.